नमस्कार, मी डॉक्टर स्वरांजली. आज मी तुम्हाला सांगणार आहे की का आपल्याला आपल्या आसपास घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे त्रास होत असतो. काय अशा त्या गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण इतका स्वतःला मनस्ताप करून घेतो? काय आहे हो, मनुष्य हा ना समाजप्रिय प्राणी आहे. तो एकटा जास्त काळ नाही राहू शकत. त्याला कधी ना कधी घर, काम, मित्रमैत्रीण याची आवश्यकता लागतेच, बरोबर आहे ना? आणि मग होतं काय, त्याला त्या ज्या गोष्टी हव्या असतात, ती जी लोकं हवी असतात, त्याच्यातूनच त्याला मनस्ताप होत असतो. तो स्वतःला त्रास करून घेत असतो. म्हणजे तो नेमका काय करतो, तो झुरतो, स्वतःला त्रास करून घेतो, रागराग करतो, चिडचिड करतो, दुःख करतो, रडतो. म्हणजेच काय की या ना त्या मार्गाने काहीतरी करून स्वतःच्या आरोग्याची, स्वतःच्या मनाची हानी करून घेत असतो. मग हे कितपत योग्य आहे? हे अजिबात योग्य नाही. आणि काय होतं, या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं ना आपल्याला फार चुकीच्या पद्धतीने मिळतात. आता चुकीच्या पद्धतीने मिळतात म्हणजे काय, तर आपण काय करतो, दोष द्यायला लागतो समोरच्या व्यक्तीवर की तो चुकला म्हणून मला त्रास झाला, त्याने माझ्या मनाप्रमाणे नाही वागलं म्हणून मला त्रास झाला, मी सांगितलं होतं त्याला हे असं करायला, पण त्याची चूक आहे, त्यानं नाही केला. अरे ह्यामध्ये त्रास कोण करून घेताय, तुम्ही का त्रास करून घेताय, बरोबर आहे ना? मग यामध्ये पुन्हा तुम्ही काय चुकताय, तर तुम्ही अपेक्षा करताय समोरच्या व्यक्तीकडून. माणूस म्हणजे काय आलं, तुम्ही ज्या लोकांसोबत राहता ती एक व्यक्ती म्हणजे नेमकं काय याचा कधी अभ्यास केलाय का हो तुम्ही? ती व्यक्ती म्हणजे त्याचे गुण, दुर्गुण, त्याचे सुख दुःख, त्याचा स्वभाव चांगला वाईट, त्याच्या आयुष्यात येणारे सगळ्या प्रकारचे प्रसंग, या सगळ्या गोष्टी आल्या. पण तुम्हाला काय हवं असतं की त्याने फक्त चांगलं राहणं, मी जसं म्हणतो तसंच वागणं, त्याच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या फक्त सुखद आणि चांगल्या प्रसंगांमध्ये साथ देणं, किंवा तो जोपर्यंत माझं ऐकतो किंवा ती जोपर्यंत माझं ऐकते तोपर्यंतच ती व्यक्ती चांगली, नाहीतर आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा आणि त्या व्यक्तीला सुद्धा त्रासात ठेवायचं. हे अजिबात अशा प्रकारचं वागणं योग्य नाही. आपण यामध्ये काय करायचं, तर जे काही आपण ह्या अपेक्षा त्या समोरच्या व्यक्तीकडून ठेवतो की शंभर टक्के त्या व्यक्तीनं नीट वागलं पाहिजे, त्या सेम अपेक्षा आपण स्वतःकडून ठेवायला सुरुवात करायच्या की मी आज आत्तापासून व्यवस्थितच वागणार, माझ्याकडून कोणती चूक होऊ देणार नाही. तुम्हाला जी काही अपेक्षा ठेवायची आहे ना ती स्वतःकडून ठेवा ना, समोरच्या व्यक्तीला बदलायला का जाताय? स्वतःमध्ये बदल घडवा, समाज बदलेल, जग हळूहळू आपोआप बदलायला लागेल आणि सगळेच आपण छान राहायला लागू.
त्यामुळे सर्वात प्रथम अपेक्षा ही स्वतःकडून ठेवायला सुरुवात करा. समोरच्या व्यक्तीकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. आणि हे सुद्धा जर जमत नसेल, कारण कधी कधी समोरच्याला बदलण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घडवून आणणं खूप अवघड जातं, पण ह्याचा प्रयत्न नक्कीच करायचा सोडू नका. जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही समोरच्या माणसाला तो जसा आहे तसा त्याला स्वीकारायला शिका. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही चुका असतील, तो काही गोष्टी तुमच्या ऐकत नसेल, तर तो जसा आहे तसं मान्य करा. म्हणजे तुमचा होणारा त्रास हा काही प्रमाणात नक्कीच कमी होईल. कारण मान्य करणं एखाद्या गोष्टीला ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. खरं सांगू, आयुष्य खूप साधं, सरळ आणि सोपं आहे. आपणच असे काही लोक आहेत ज्यांनी हे आयुष्याला कॉम्प्लिकेटेड केलंय, ज्यांनी या आयुष्याला गुंतवागुंतीचं करून टाकलेलं आहे. आपण जर बघायलाच गेलो ना तर सगळे प्रश्न अगदी सहज सरळरित्या सोडू शकतात, पण आपण नाही त्यामध्ये जात. आपण काय केलेलं आहे, एक अशी खोटी इमेज केलेली आहे आपल्या स्वतःबद्दल आणि प्रत्येकाबद्दल, आणि त्याचमध्ये आपण जगतोय आणि त्याच प्रसंगामध्ये समोरच्याला सुद्धा ठेवायला बघतोय, आणि ते नाही झालं की त्रास करून घेणं हेच शेवटी येतं आपल्या नशिबात. तर आजपासून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या बंद करा. स्वतःकडून अपेक्षा ठेवायला शिका. समोरच्याला तो जसा आहे तसा मान्य करायला लागा. आणि आणखीन एक, जर हे सुद्धा दोन्ही गोष्टी जमत नसतील तर तुम्ही तुमच्या कोणत्या तरी कलेमध्ये, कोणत्या तरी आवडीमध्ये, छंदांमध्ये मन रमवायला शिका. म्हणजे मन रमवायला लागाच, काही सांगता येत नाही, कदाचित त्यातूनच तुमचं करिअर घडून जाईल, तुम्हाला त्यातून तुमचा उत्पन्नाचा मार्ग व्हाय मिळायला लागेल. आणि यातून होईल काय, तर ती व्यक्ती जेव्हा केव्हा तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आणि तुम्हाला असं वाटायला लागेल की अरे मी हे कशामध्ये अडकून राहिलोय, माझ्या आयुष्यामध्ये इतकं छान काहीतरी करण्यासारखं आहे. त्यामुळे लगच्या लगेच आत्ताच्या आत्ता ह्या तीनही गोष्टी तुम्ही अप्लाय करायला लागा. कुणाकडूनही अपेक्षा ठेवायची नाही, स्वतःकडून अपेक्षा ठेवायची. तुमच्या कोणत्या तरी आवडीमध्ये, छंदांमध्ये मन रमवायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरचा माणूस आहे तसा मान्य करायला लागा. खूप कमी त्रास होईल तुम्हाला. आयुष्य खूप छान आहे, त्याला छान आणि सुटसुटीत पद्धतीने जगायला शिका. आपणच मनुष्य आहोत की आपल्या आयुष्याला गुंतागुंतीचं करून टाकलेलं आहे. खरं तर कोणतीच नाती, कोणत्याच गोष्टी ह्या कॉम्प्लिकेटेड नाही आहेत. समजून घ्यायला गेलं ना तर सगळे विषय खूप सोपे आहेत. तर माझी ही तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे की छान राहावा, मस्त राहावा, जितकं साधं, सरळ आणि सिम्प्लिफाईड वेनं राहता येईल त्या पद्धतीने राहायला.